नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण ration card धारक असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता ration card मधून या ग्राहकांची नावे वगळली जाणार. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ration card धारकांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे, अगदी महत्वाची अपडेट आहे. शिधापत्रिकेला आधार क्रमांक जोडून त्यानुसार शिधापत्रिकेवरील नाव योग्य असल्याची खात्री करण्यासाठीची प्रक्रिया अर्थात ई केवायसी साठी राज्य सरकारने एकतीस मार्चची मुदत दिली होती. तर बघा मित्रांनो की शिधापत्रिकेमधील नाव बदलण्यासाठी किंवा नाव ऍड करण्यासाठी राज्य सरकारने एकतीस मार्चची मुदत दिलेली होती. यानंतर पुन्हा दोनदा मुदतवाढ देण्यात आली. ही मुदत आता एकतीस मे रोजी संपणार असून आतापर्यंत राज्यात सत्याहत्तर टक्केच जणांचे ई केवायसी पूर्ण झालेले आहे. आणि मित्रांनो, जी काही दुसरी मुदतवाढ होती एकतीस मे ची, ती पण संपलेली आहे. आज तीन जून आहे आणि यानुसार आता जर बघितलं तर नेमके राज्यात सत्याहत्तर टक्के जणांचे ई केवायसी झालेले आहे. त्यामुळे लाखो लाभार्थी असे आहे की त्यांच्या अजून ई केवायसी बाकी आहे. त्यामुळे उर्वरित सुमारे तेवीस टक्के ग्राहकांना ई केवायसी पूर्ण करण्यासाठी एकतीस मे नंतर पुन्हा मुदतवाढ देण्यात येईल का, असा सवाल उपस्थित होत आहे. हा निर्णय सर्वस्वी केंद्र सरकारचा असल्याने मुदतवाढीबाबत अधिकाऱ्यांमध्ये संभ्रम आहे. तर बघा मित्रांनो, आता या तेवीस टक्के ग्राहकांसाठी परत एकदा मुदतवाढ मिळेल का, कारण हा सर्वस्वी निर्णय केंद्र सरकारचा असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार सुद्धा यामध्ये काहीही करू शकणार नाही. त्यामुळे आता ही सर्वस्वी जबाबदारी ही केंद्र सरकारची असणार आहे. केंद्र सरकारने जर मुदतवाढ दिली तरच या तेवीस टक्के ग्राहकांना त्याचा फायदा होणार आहे, अन्यथा ration card मधून अशा ग्राहकांची नावे वगळली जाणार आहे. ई केवायसी न करणाऱ्यांची शिधापत्रिकेवर नावे वगळली जाणार आहेत, परिणामी अशांना धान्य मिळणार नाही असा इशारा राज्य सरकारने दिलेला आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांनी ई केवायसी केलेलं नाही तर त्यांची नावे आता ration card मधून वगळली जाणार आहे आणि त्यांना यापुढे धान्य मिळणार नाही असा इशारा राज्य सरकारने या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, दोनदा मुदतवाढ देऊनही काम राहिले अपूर्ण. ई केवायसी पूर्ण होत नसल्याने एकतीस एप्रिल आणि एकतीस मे अशी दोन वेळी सरकारने मुदतवाढ दिली होती, तरी अजून सुमारे सत्तावीस टक्के ग्राहकांनी ई केवायसी केली नसल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट झालेले आहे. तर बघा मित्रांनो, अगदी एकतीस मे पर्यंत दोनदा सरकारने यासाठी मुदतवाढ दिलेली होती, परंतु दोनदा मुदतवाढ देऊनही लाखो लाभार्थ्यांनी ई केवायसी पूर्ण केलेली आपल्याला दिसत नाही. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय तसेच केंद्र सरकारने राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील सर्व लाभार्थ्यांची ई केवायसी पडताळणी करण्याच्या सूचना यापूर्वीच राज्य सरकारला दिल्या आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अगदी सर्वोच्च न्यायालय आणि केंद्र सरकारने सुद्धा सर्व लाभार्थ्यांची ई केवायसी करण्याच्या सूचना यापूर्वीच राज्य सरकारला दिलेल्या आहे. त्यामुळे आता हे जे सत्तावीस टक्के वर्ग आहे ज्यांनी अजूनपर्यंत ई केवायसी केलेलं नाही, तर ते मात्र आता अडचणीत आलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण आता नेमका अहवाल काय सांगतो आहे की राज्यात तीस मेच्या अहवालानुसार रेशन ग्राहकांची एकूण संख्या सहा कोटी पंच्याऐंशी लाख इतकी आहे. त्यातील पाच कोटी सव्वीस लाख ग्राहकांनी ई केवायसी पूर्ण केलेली आहे. तर बघा मित्रांनो, जवळपास सहा कोटी लोक आहेत महाराष्ट्रामध्ये जे रेशन कार्डचा वापर करतात, त्यापैकी जवळपास पाच कोटी लोकांनी हे काम पूर्ण केलेलं आहे आणि अजून एक कोटी सत्याहत्तर लाख लाभार्थ्यांनी ई केवायसी पूर्ण केलेली नाही. तर बघा, जवळपास एक ते दीड कोटी असे लोक आहेत की ज्यांनी अजूनपर्यंत ई केवायसी पूर्ण केलेली नाही. तर त्यामुळे आता त्यांचं जे काही नाव आहे तर ते रेशन कार्डहून कमी होणार आहे, काढून टाकण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आलेली होती. होऊ शकते जर केंद्र सरकारने अजून मुदतवाढ दिली तर हे जे काही एक ते दीड कोटी ग्राहक आहेत तर त्यांना आपली नावे ई केवायसी करून रेशन कार्डवर कंटिन्यू ठेवता येईल. अन्यथा मुदतवाढ न मिळाल्यास या ठिकाणी दीड कोटी लाभार्थ्यांना याचं खूप मोठं नुकसान सहन करावं लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट ration card संदर्भातील होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.